जय श्रीराम मित्रांनो, दुपारचे 2 वाजायला 10 मिनिटे कमी आहे. माझ्या मेडिकलच्या शेजारी असलेले बाळूनाना आणि त्यांचे मित्र बंडातात्या भांड यांना शिवराम तांबेंचा फोन आला की 4-5 दिवसापासून एक रानससा विहिरीत पडलेला आहे. त्यांनी लगेच निर्णय घेतला की त्या रानसस्याला बादलीच्या साहाय्याने आपण काढूया आणि लगेचच ते त्या दिशेने रवाना झाले. मलाही इच्छा होती, पण 2 वाजेपर्यंत डॉक्टर असल्यामुळे मला मेडिकलमधून बाहेर निघता येत नव्हतं. मी डॉक्टरांची परवानगी घेतली आणि मीही त्या दिशेने रवाना झालो. खरं तर दुपारची जेवणाची वेळ झालेली होती. पोटामध्ये भुकेने कावळे कावकाव करत होते, पण एक छोटासा जीव वाचवण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणं गरजेचं होतं. म्हणून मीही लगेच आमचा मोर्चा त्या ठिकाणी त्या दिशेने वळवला, कारण रानात असलेल्या विहिरीमध्ये निर्जन ठिकाणी आहे. विहिरीच्या कडेला झाडी झुडपं असल्यामुळे त्या सशाला कदाचित त्याचा अंदाज न आल्यामुळे डायरेक्ट उडी मारल्यावर तो विहिरीत पडला. आणि 3 दिवसापूर्वी जे गणपती विसर्जन झालं ते गणपती विसर्जन करण्यासाठी शिवराम तांबे आणि त्यांचे पुतणे त्या विहिरीकडे गेले होते, पण विहिरीमध्ये पाणी नाही म्हणून परत फिरताना त्यांचं लक्षात आलं की विहिरीमध्ये ससा आहे आणि तो ससा 2-4 दिवसापूर्वी विहिरीत पडलेला तसाच आहे याची खात्री झाल्यानंतर पुन्हा एकदा बाळूनाना आणि बंडाभाऊ हे दावं आणण्यासाठी पुन्हा घराकडे रवाना झालेले होते. ती विहीर शिवराम तांबे यांच्या घरापासून 500-700 फुटावरती असेल आणि ते
विसर्जन केलं गणपती.
नाही, आम्ही विसर्जन करायला पाणी पाहत होतो.
त्यांना मी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं.
हा, विसर्जन केलं गणपती.
मग तिथं पाहिलं तर मग ते ससं पडलेलं होतं. मग पोरी म्हणे ससं ससं, मग पाहिलं, मग काल परत मग भाकर बिकर टाकते.
हा का? 2 दिवस होऊन त्याला भाकरी वगैरे चालू आहे.
हा, 2 दिवसापासून मला दुसऱ्याला सांगावं तर त्याचं उगा ते हे करतील, म्हणलं नको.
हां, चला. हां हां, नाही नाही, काही लोक ते ससे पकडण्यासाठी जाळं लाविते ना.
जाळं लाविते आणि बरेचसे जण इकडे जाळे लाविते, त्याच्यामुळे मग आपण त्यांना काय म्हणलो नाही.
हां हां, ते घाबरून पडलं असेल एखाद्या पण.
घाबरून पडलं, वाघ वाघ मागं लागला असं त्याच्यामुळे.
हां, चालेल चालेल.
मग बाळूभाऊंना भेटला आणि ते सांगितलं, मग बाळूभाऊ तसंच राहू दे.
हा ना, म्हणलं मग शिकते म्हटले ना बाळाना आम्ही आलो होतो.
हा.
चला.
बरोबर असलेल्या आम्ही सर्वांनी त्या विहिरीकडे मोर्चा वळवलेला होता. विहीर ही निर्जन ठिकाणी असून त्या विहिरीच्या कडेने सगळ्या बाजूने झाडे झुडपे आहेत. कदाचित त्याचाच अंदाज न आल्यामुळे तो विहिरीत पडलेला असावा. शिवरामला ती विहीर माहीत होती म्हणून तो सगळ्यांच्या अगोदर पुढं झाला आणि आम्ही त्याच्या पाठोपाठ सर्वजण विहिरीच्या कडेला जाऊन उभे राहिलो होतो.
अरे वीर कोणाशी?
त्या विहिरीला अक्षरशः पाणी नव्हतं, पण त्या ठिकाणी थोडंसं पाणी होतं जेणेकरून त्या सशाची तहान भागेल.
बापराव कोण इकडे
पावसाळ्याचे दिवस होते, विहीर बुजलेली होती. विहिरीमध्ये पालापाचोळा, फांट्या, काटेरी झुडपांची फांद्या त्या ठिकाणी पडलेल्या होत्या.
हा हा बारीक बादलीच नाही जर होती, पाणी नाही विहिरीला.
आणि विहिरीत आम्ही बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्या कपारीला तो बसलेला आहे आणि छोटासा वन्य प्राणी हा ससा विहिरीमधून दिसत नाही, पण त्याची हालचाल झाल्यानंतर तो त्या ठिकाणाहून दुसरीकडे गेल्यानंतर लगेच आमच्या लक्षात आलं की तो ससा अजून व्यवस्थित आहे.
आहे ना? ते काय इथं सस आहे ते.
आणि तो इकडून तिकडं, तिकडून इकडं पळत होता, कारण त्याला लक्षात आलं की मला कोणीतरी, त्याला काय माहीत आम्ही सर्वजण त्याला वाचवण्यासाठीच आलेलो आहोत. तो इकडून तिकडं त्याच्या जीवाची जी त्याची घालमेल होती त्याची सुरूच होती. तो वरती चढण्याचा प्रयत्न करत होता. वारंवार वरती चढून तो निम्या भागावरती आला की पुन्हा तो खाली पडायचा. तरी त्याने त्याचा प्रयत्न सोडला नव्हता. आमच्या देखत इतका प्रयत्न करत असेल तर काही दिवसापूर्वी हा ससा पडलेला होता आणि त्या दिवसापासून तो नक्कीच प्रयत्न करत असणार. पण मित्रांनो, परमेश्वर प्रत्येकाच्या पाठीमागे उभा राहतो. हा रानात पडलेला ससा त्या ठिकाणी त्या निर्जन असलेल्या विहिरीकडे कुणी जात सुद्धा नाही. त्या ठिकाणी निमित्त म्हणून शिवराम तांबे, त्यांच्या पुतणे आणि त्यांच्या मुली त्या ठिकाणी गणपती विसर्जन करण्यासाठी जागा बघण्यासाठी त्या विहिरीत आहे की नाही, पाणी आहे की नाही बघण्यासाठी गेले असताना त्यांना कळालं की या विहिरीमध्ये पाणी नाही. पण ते कधी काही हालचाल झाल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी ससा पडलेला आहे आणि तो ससा 4-5 दिवसापूर्वी पडलेला आहे. त्या सशाला त्यांनी चारा पाणी करत असताना त्यांच्या मनामध्ये जी भावना होती त्याला वाचवण्याची, म्हणूनच त्यांनी आम्हाला फोन केला. आम्ही निमित्त मात्र आहोत. खरं तर हे निमित्त मात्र होण्यासाठी हे भाग्याचं असावं लागतं. आणि त्या निर्जन पडलेल्या विहिरीच्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी जावं, त्यांच्या ते लक्षात यावं, कारण देवाच्या मनात होतं त्याला वाचवण्याचं. तो वारंवार प्रयत्न करत होता वर चढण्यासाठी. त्याचा प्रयत्न अयशस्वी होत असताना सुद्धा तो पुन्हा पुन्हा प्रयत्न करत होता. आणि आम्ही अगोदर दाव्याला बादली लावून सोडलं असता लक्षात आलं की तो त्या बादलीकडे लक्षसुद्धा देत नाही. म्हणून बंडा तात्यांनी लगेच निर्णय घेतला की आपण विहिरीत उतरूया आणि त्याला पकडूया. आणि त्यांची विहिरीत उतरण्याची पहिली वेळ असली तरी त्याला वाचवण्याची जी भावना मनामध्ये आहे ती महत्त्वाची होती. म्हणून त्यांनी दोराच्या साहाय्याने विहिरीत उतरण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी एका लिंबाच्या बुंध्याला बांधून दोर बांधून ते खाली उतरले. खाली पाऊस असल्यामुळे पावसाळ्यामुळे विहिरीच्या जे खडक आहे त्याला शेवाळ आलेलं होतं. थोडंसं थोडंसं पाणी त्यामधून टिपकत होतं, त्यामुळे उतरू नये म्हणून हळूहळू उतरून लगेच त्यांनी त्या ठिकाणी उभं राहिल्यानंतर वरून शिवरामने त्यांना चपला दिल्या, कारण विहिरीमध्ये काटे आणि वाळलेल्या कुजलेल्या फांद्या होत्या. त्या ठिकाणी एका ठिकाणी तो लपून बसलेला होता. ते पकडण्यासाठी प्रयत्न करत असताना त्यांच्या हातातून तो लगेच निसटला आणि निसटल्यानंतर पुन्हा एकदा त्याने प्रयत्न केला वरती चढण्याचा, पण त्याला ते शक्य होत नव्हतं, कारण निम्म्या भागावरती जरी ठेवण असली तरी वरती जाणं त्याला शक्य नव्हतं. तो वारंवार वरती चढण्याचा प्रयत्न करून पुन्हा खाली पडत होता. आज आमच्या नजरेदेखत त्यांनी बऱ्याच वेळा या ठिकाणी प्रयत्न केला तरी तो त्याला ते शक्य होत नव्हतं, तरी पण प्रयत्न सोडत नव्हता. असा हा ससा पकडण्यासाठी बंडादादा उतरलेले होते. बादलीच्या साहाय्याने त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होते, पण शक्य नव्हतं. म्हणून गोणी आणण्यासाठी त्या लहान मुलीला सांगितल्यावर तिनं लगेच गोणी आणून दिली आणि त्या गोणीच्या साहाय्याने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. कारण वन्य प्राण्यांची जी नखे असतात ती नखे फार धारदार असतात. अंगाला हाताला त्याच्या जखमा होऊ नये म्हणून गोणीच्या साहाय्याने त्याला पकडूया असं ठरल्यानंतर गोणी आली आणि त्यांनी लगेच गोणीच्या साहाय्याने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. जणू काही विहिरीमध्ये पाठशिवणीचा खेळ चालू आहे असंच दृश्य या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना दिसत होतं, कारण तो काही केल्या हाती लागत नव्हता. तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. त्याला काय माहीत आम्ही त्यालाच वाचवण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, एखाद्या जीवाला वाचवण्यासाठी म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. ही निर्जन पडलेली विहीर आणि त्या विहिरीमध्ये पडलेला हा ससा वाचवण्यासाठी देवाने आम्हाला निमित्त मात्र होईना आमचं भाग्य असावं म्हणून त्या ठिकाणी पाठवलेलं होतं. आणि या सगळ्या क्रमवार घडलेल्या घटना त्याला वाचवण्यासाठी सुरू आहे. मीही, कारण एकट्याला पकडणं शक्य नसल्यामुळे मीही खाली उतरलो. लगेच मलाही चपला शिवरामने वरतून दिल्या होत्या. आम्ही दोघेही तो ससा पकडण्यासाठी सज्ज झालेलो होतो. तो पकडत असताना मला एकदा माझ्या हातामध्ये आलेला होता. हातामध्ये येऊन सुद्धा तो निसटून गेला. त्याच्या नख्या माझ्या हाताला लागलेल्या होत्या. म्हणून पुन्हा एकदा प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी तो काही केला पकडला जात नव्हता. म्हणून पुन्हा माझ्या हातामध्ये मी गोणी घेतली आणि पुन्हा मीही पकडण्यासाठी सरसावलो असताना त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा तो हातात लागायचं नावच घेत नव्हता.
जणू काही त्याने ठरवलं होतं की कुणाच्याही हाताला लागायचं नाही. असा हा ससा पकडण्यासाठी आम्ही दोघेही त्या ठिकाणी आमच्या दोघांची दमछाक होत होती. खरं तर मी माझ्या हातामध्ये पुन्हा एकदा गोणी घेऊन त्याला पकडण्याचा मनापासून प्रयत्न केला आणि तो त्या ठिकाणी पुन्हा एकदा दडी धरून बसला आणि वरती चढत असताना त्याचा मागचा पाय माझ्या हातामध्ये आला. पुन्हा तो निसटून गेला आणि पुन्हा त्याला पकडण्यासाठी पुन्हा आम्ही सज्ज झालो. दोन्ही बाजूंना माणसं असल्यामुळे त्याला कुठे पळावं हे सुचत नसेल कदाचित आणि तो पुन्हा एकदा प्रयत्न करत होता स्वतःला वाचवण्यासाठी. असा हा बराच वेळ चाललेला हा पाठशिवणीचा खेळ आणि ससा आणि सशाच्या मागे आमची झालेली दमछाक काही केल्या थांबत नव्हती. पण अचानक तो कपारीच्या जवळ आला आणि लगेचच त्याचा पाय माझ्या हातामध्ये आला आणि त्याचे कान धरले. कारण मला शिवरामनी वरून सांगितलं होतं की कान धरल्यावरती तो शांत आणि निश्चित राहील, कारण बाकीच्या शरीराला हात लावल्यानंतर त्याची नखं आपल्या अंगाला लागून इजा होऊ नये म्हणून त्याचे कान पकडण्याचा निर्णय घेतला आणि कान पकडून त्याला वरती धरल्यावरती गोणीमध्ये टाकून वरती न्यायचं होतं. पण लक्षात आलं की गोणीला मोठं छिद्र पडलेलं आहे आणि ते पडलेल्या छिद्रातून तो पुन्हा निसटून जाऊ नये म्हणून पुन्हा एकदा तसंच त्याला आहे तसंच वरती नेण्याचा निर्णय झाला. आणि मला वरती चढण्याच्या अगोदर तो पुन्हा एकदा बंडातात्यांच्या हातात देण्याचं ठरलं. बंडातात्यांच्या हातात देऊन मी वर चढण्याचा प्रयत्न करू लागलो. वर चढत असताना पाय निसटू नये म्हणून डायरेक्ट वरती पाय ठेवला आणि लगेच वरच्या बाजूला असलेल्या कोरड्या जागेवरती पाय ठेवून मी वर चढण्याचा प्रयत्न करत असताना पुन्हा एकदा त्या ठिकाणी हातामध्ये ससा घेतला आणि पुन्हा शिवरामकडे दिला होता. तो पकडला असताना त्याची जी ती हालचाल होती ती जणू काही त्याला आमच्या हातातून सुटायचं होतं आणि त्यासाठी तो केविलवाणा प्रयत्न करत होता. पण आम्ही त्याच्या कानाला धरल्यामुळे तो व्यवस्थित त्या ठिकाणी पकडून धरल्यामुळे तो सुटत नव्हता. आणि मग आम्ही लगेचच विहिरीच्या वरती आलो. विहिरीच्या वरती आल्यानंतर बंडातात्या विहिरीमध्ये होते आणि तेही वर चढत होते. खरं तर त्यांची ही पहिलीच वेळ आहे विहिरीमध्ये उतरण्याची, पण त्या केविलवाण्या छोट्याशा जीवाला वाचवण्यासाठी आणि त्या वाचवण्याची भावना त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे त्यांनी विहिरीमध्ये उतरण्यासाठी स्वतःला सज्ज केलं होतं.
बंडातात्या विहिरीच्या वरती निघत असताना आपल्याला दिसत आहेत. आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित होतो. मनामध्ये त्याला त्या एका छोट्याशा चिमुकल्या जीवाला वाचवण्याचा आनंद तर नक्कीच होता. सर्वजण आम्ही त्याला थोड्याच वेळात रानामध्ये सोडणार होतो आणि तो ससा घेऊन इतर वेळेस आपल्याला ज्या गोष्टीमध्ये किंवा आपल्याला वाटणारा ससा आहे तो पांढरा शुभ्र असतो, पण हा रानातला ससा आहे आणि जणू काही ईश्वराने त्याला स्वतःचा बचाव करण्यासाठी तसा रंग दिलेला असावा आणि तो वेगळ्या कलरचा म्हणजे पांढरा सफेद नसून तो रानातल्या कलरसारखा आहे.
चला भैया, गाडी.
असा ससा पकडून आम्ही तो पुन्हा रानात सोडून देणार आहोत. यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी विहिरीच्या कडेला आम्ही जी मुले होती, लहान मुले, त्यांना विहिरीच्या बाजूला येऊ दिलेलं नव्हतं.
बरोबर आहे.
त्यांच्या मनामध्येही त्याला पाहण्याची इच्छा होती आणि त्या सर्वांच्या बरोबर आम्ही एक फोटो घेऊन आम्ही पुन्हा त्याला रानात सोडण्यासाठी गेलेलो होतो.
अरे,
त्याचं कान पकडून अजूनही माझ्या हातात आम्ही त्याचं कान पकडून ठेवलेला होता, कारण त्याला दुसऱ्या बाजूला जरा त्याच्या अंगाला हात लावला की तो लगेचच त्याच्या नख्यांच्या सहाय्याने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होता.
ते घाबरत आहे. बरोबर आहे. अरे
असा हा रानातला ससा रानात सोडून देण्यासाठी आम्ही बाळूनाना, मी, बंडातात्या आणि बाळूनानांचा छोटासा नातू, त्याच्या मनामध्ये तो त्या सशाला स्पर्श करून त्याच्या भावना तो व्यक्त करत असताना आम्हाला त्यावेळेस जाणवला.
हे तुला बडे हात लावते.
त्या ठिकाणी तो त्याला टच करून आणि त्याचे जे बोबडे बोल होते ते आम्हाला अतिशय आनंद झाल्याचा तो भास करून देत होता.
लाव लाव. एकदम फ्रेश फ्रेश सुटणार आहे.
आणि तो ससा आम्ही पुन्हा रानात सोडला आणि त्या सशाने सुद्धा जणू काही निश्वास सोडला आणि तो मुक्तपणे स्वच्छंदी जगण्यासाठी निघून गेला आणि आम्ही आमच्या घराकडे रवाना झालो.
तुला बडे हात लावते. लाव लाव. जय श्रीराम मित्रांनो, मी sunuannagagarepatil नर्मदे हर.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, share करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसासाठी. मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. धन्यवाद. झिम.